नमस्कार मित्रांनो, मी सागर कट्टी. आज मी तुमच्यासाठी एक जबरदस्त प्रस्ताव घेऊन आलोय, जो तुम्हाला, मला आणि आपल्या सर्वांना हा प्रस्ताव जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करून सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, आपल्या भारतामध्ये टू व्हीलरचा सरासरी जर इन्शुरन्स बघितला तर साधारण 1000 ते 1200 रुपयापर्यंतचा आहे, जो एक सामान्य माणसाला परवडत नाही. त्यामुळे आपल्या भारतामध्ये आज जर बघायला गेलं तर 60 ते 75% टू व्हीलर अनइन्शुअर्ड आहेत, कारण इन्शुरन्स महाग आहे, प्रक्रिया अवघड आहे, शिवाय गावागावात एजंट सुद्धा उपलब्ध नाही. आणि बऱ्याच जणांना असं वाटतं इन्शुरन्सची गरजच काय, पण ज्यावेळी अपघात होतो त्यावेळी याच लोकांना हजारो लाखो रुपयांचं नुकसान सोसावं लागतं, प्रसंगी प्राणाचं मोल सुद्धा. शिवाय सरकारचं रस्ता सुरक्षा मिशन हेही कमजोर होतं. तर माझा हा सरकारकडे प्रस्ताव आहे की हा इन्शुरन्स कमी करून ₹100 प्रतिवर्ष केला तर भारतातील 100% लोक इन्शुरन्स काढतील. आणि ₹100 म्हणजे साधारण 10 कपांच्या चहा एवढे पैसे, हा तर मोबाईल रिचार्जपेक्षाही कमी इन्शुरन्स आहे. त्यासाठी माझा सरकारकडे हा प्रस्ताव राहतो की ₹100 प्रतिवर्ष इन्शुरन्स काढावा, जेणेकरून प्रत्येकजण इन्शुरन्स काढेल. अगदी सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर भारतात 25 कोटी टू व्हीलर आहेत. जर प्रत्येकाने 100-100 रुपयांचा इन्शुरन्स काढला तर 25 कोटी गुणिले 100 म्हणजे जवळपास सरकारकडे 2500 कोटींचा म्हणजे 2500 कोटी रुपयांचा महसूल सरकारकडे जमा होईल. या महसुलातून अपघातातील जखमी लोकांना भरपाई देता येईल आणि महत्वाचं म्हणजे इन्शुरन्स दुरुस्ती यंत्रणा बनवणं सोपं जाईल. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू वाढेल. याशिवाय सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे क्लेम मॅनेजमेंट सुधारेल. याहून महत्त्वाचं बेनिफिट म्हणजे लोकांच्यात जागरूकता वाढेल. यात सरकारचं कुठलंही नुकसान नाही, उलट इन्शुरन्स क्लेम करणाऱ्यांची संख्या आता जेवढी आहे तेवढीच राहील. सरकार फक्त थर्ड पार्टी लायबिलिटी कव्हर करेल, ज्यासाठी एक मोठा सार्वजनिक विमा निधी गोळा होऊ शकेल, ज्यामध्ये एक सामाजिक फायदा सुद्धा राहील. अपघातातील जखमी व्यक्तींना भरपाई वेळेत मिळेल. आता सरकार या प्रस्तावाला किती सकारात्मक घेतंय यावरती पुढच्या गोष्टी डिपेंड राहतील. मी फक्त आर्थिक धोरणाचा प्रस्ताव सरकारला देतोय, ज्यामध्ये सरकारचा आणि समस्त भारतीयांचा फायदाच राहील. म्हणून माझा सरकार पुढे फक्त एवढाच प्रस्ताव आहे की ₹100 इन्शुरन्स करावा आणि संपूर्ण भारताला 100% इन्शुअर्ड करावं. तुम्हाला जर हा विचार आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचेल आणि संपूर्ण भारत 100% इन्शुअर्ड होईल. तुमचा एक शेअर संपूर्ण भारतात बदल घडवू शकतो, त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.